अटक झालीच पाहिजे सुनील तटकरेला अटक झालीच पाहिजे सुनील तटकरेला अटक झालीच पाहिजे राष्ट्रवादीच्या बैलाला हो राष्ट्रवादीच्या बैलाला हो एडी गटाला हो एडी गटाला हो छावा संघटनेच्या वतीनं एवला तहसील आवारात पत्ते खेळत गांधीगिरी आंदोलन लातूर इथं छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ तसेच कृषीमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशा विविध मागण्यांसाठी छावा संघटनेच्या वतीनं एवला तहसील कार्यालय आवारात पत्ते खेळत गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आहे आज एवला तहसील मध्ये आम्ही जे विधान भवनामध्ये घडलेल्या पद्धतीमध्ये माननीय कृषीमंत्री त्या ठिकाणी पत्ते खेळत होते त्याच्या निषेध आमचे छावा अखिल आ... भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय कुमार पाटील यांच्यावर आम्हीपणाने मारहाण झाली तो मारहाण करणारा सुरज चव्हाण याने त्यांच्यावरती त्यांचे साथीदार काही गुंड घेऊन त्यांना मारहाण केली त्या त्यानिषा आज आम्ही या ठिकाणी येवला तहसीलमध्ये पत्ते खेळून त्यांचा निषेध केला आणि सुनील तटकरे आणि सुरज चव्हाण याच्यावर तीनशे सात कलम दाखल करावा अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करू हे आम्ही आज गांधीगिरीने केलं नाही तर छावाचा इतिहास खूप मोठा आहे उग्र आंदोलन करणारा छावा आहे छावा आज शांत आहे असं समजू नका आम्ही शांत बसलोय पण जर छावा जर डरकळी फोडून जर बाहेर पडला ना अजित दादाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये मा फिरणं मुश्किल होईल हे देण्यात ठेवा अजित पवारांनी